तया जीवात्मा सोपिला सदा तो रक्षणार. तो न्यायकाळी मला नाहीच सोडणार. ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये पहिल्या स्तोत्राच्या पाचव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, ह्यामुळे दुर्जन न्यायसमयी टिकावयाचे नाहीत, पापीजन नीतिमानांच्या मंडळीत उभे राहावयाचे नाहीत. दुर्जनांची उडून जाणाऱ्या भुशासोबत तुलना करीत स्तोत्रकर्ता सांगतो की ते न्यायसमयी टिकावयाचे नाहीत. टिकाव न लागणे म्हणजेच निभाव न लागणे, सामना करू न शकणे. आदाम व हवा यांना खाण्यास प्रतिबंध केलेले फळ त्यांनी खाल्ले व ते पापात पडले. इतका काळाने संकोचपणे वावरणाऱ्या या दोघांनाही आपण नग्न आहोत याची जाणीव झाली. परमेश्वर बागेत आला असता त्याच्यासमोर उभे राहण्याची त्यांची हिंमत होईना, म्हणून ते झाडाआड लपले. होय, पापी मनुष्य न्यायी परमेश्वरासमोर उभा राहूच शकत नाही. मनुष्याचा न्याय अटळ आहे. बायबल सांगते, माणसांना एकदाच मरणे व त्यानंतर न्याय होणे नेमून ठेवले आहे. हा न्याय कोण करेल? या संदर्भात बायबल सांगते की पिता कोणाचाही न्याय करीत नाही, तर न्याय करण्याचे सर्व काम त्याने पुत्राकडे सोपवून दिले आहे. पुत्र म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त. दोन हजार वर्षांपूर्वी तो या भूतलावर मानवरूप धारण करून आला तेव्हा म्हणाला, मी न्याय करावयास नाही तर पाप्यास तारावयास आलो आहे. म्हणूनच स्वतः निर्दोष व निष्कलंक असताना देखील त्याने पापी मनुष्यांच्या पापांकरिता वधस्तंभावर स्वतःचे अर्पण केले व मनुष्याच्या पापांचे प्रायश्चित्त केले. परंतु तो पुन्हा न्यायाधीश म्हणून येईल तेव्हा त्याच्यापुढे कोण टिकाव धरील? ख्रिस्त म्हणतो, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जो माझे वचन ऐकतो आणि ज्याने मला पाठविले त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे आणि त्याच्यावर न्यायाचा प्रसंग येणार नाही. तो मरणातून जीवनात पार गेला आहे. परंतु जे त्याच्यावर विश्वास ठेवणार नाहीत व पापातच जीवन जगतील ते न्यायसमयी त्याच्यापुढे टिकणार नाहीत. ते आपल्या बचावासाठी एक अक्षरही बोलू शकणार नाहीत. ते भुशाप्रमाणे अग्नीत म्हणजेच नरकात टाकले जातील. आपण न्यायाचा हा प्रसंग टाळण्यासाठी त्याच्यावर विश्वास ठेवणार का? प्रभू आपले सहाय्य करो. धन्यवाद.